गाडीचे चलान न भरणाऱ्यांना पेट्रोल डिझेल देऊ नका, मनीषा कायंदेंची मागणी, देवेंद्र फडणवीसांनी घोषणा करून टाकली. नागपुरात सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस असून यामध्ये मुंबईतील पार्किंग आणि वाहनाच्या चलनाबाबत सभागृहात चर्चा झाली. चाळीच्या आजूबाजूला कोणतीही पार्किंगची सुविधा नाही. चाळीचे लोक इमारतीमध्ये गेले पण त्यांना दुचाकीसाठी पार्किंग द्यावी. तसेच ट्रॅफिक पोलीस मोबाईलद्वारे फोटो काढत असताना अनेक ठिकाणी मारामारीचे व्हिडिओ येतात. चलानाचे एस एम एस देखील उशिरा येतात, असा प्रश्न भाजपाचे विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड यांनी सभागृहात मांडला आणि यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले. चलान आकारल्यानंतर अनेकांना उशिरा एस एम एस येतात हे तथ्य आहे. चलान लवकर जावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर चलान लवकरात लवकर कसे वसूल करता येईल याकडे लक्ष दिले जाईल असं मुख्यमंत्री यांनी म्हटले. गोव्यात जसे बॉडी कॅमेरे आहेत ते सिस्टीम महाराष्ट्रात आणण्याचा विचार आहे. टप्प्याटप्प्याने बॉडी कॅमेरे आणण्यात येणार आहेत. बॉडी कॅमेरे हवेत कारण अनेक भांडणाचे व्हिडिओ येतात, तू मेरे को पहचानता नहीं क्या वगैरे बोलतात, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
वाहन न थांबवता ऑटोमॅटिक जे फोटो काढले जातात त्याचा एस एम एस तात्काळ जात नाही, तो एस एम एस काही काळाने जातो. की आम्ही ई चलान करतोय त्याचा अवेअरनेस आम्ही करणार का?
सन्मान्य प्रसाद लाडजींनी जो विषय मांडला त्यातला पहिला विषय हा वस्तुस्थिती आहे की आपण डी सी आरमध्ये टू व्हीलर पार्किंग हा विषयच ठेवलेला नाही किंवा त्याच्यावर त्या प्रकारे आपण जोर दिलेला नाही. त्यामुळे आज अनेक ठिकाणी जेव्हा आपण विशेषतः इलायजीसारखं बांधकाम करतो त्या ठिकाणी टू व्हीलरचं पार्किंगच नाही आहे आणि मग सगळ्या लोक दिसेल त्या ठिकाणी टू व्हीलर पार्किंग करतात. त्यांनी जे सांगितलं तेही खरं आहे. बी डी डी ते आमच्या लक्षात आलं, नंतर आपण ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेतलं आणि म्हणून त्या संदर्भात नगरविकास विभागाला आणि मुंबई महानगरपालिकेला सूचना देऊन आपल्या डी सी आरमध्ये तशा प्रकारचा काय बदल करता येईल हा प्रयत्न आपण करू. आणि तिसरा जो आपण मुद्दा सांगितला त्या संदर्भात राज्यमंत्री महोदयांनी सांगितलं गोव्यासारख्या राज्याने हा प्रयोग चांगला केलेला आहे की त्यांनी चालान करणाऱ्या चालानाची अथॉरिटी ज्यांना आहे ट्रॅफिक पोलीस, त्यांनी बॉडी कॅमेरा असेल तरच चालान करता येईल अशा पद्धतीचं त्यांनी आता त्या ठिकाणी नियम केलेला आहे. टप्प्याटप्प्यानं तोच आपल्याला महाराष्ट्रात आणायचा आहे. पहिल्यांदा काही प्रमुख शहरांमध्ये आपण तो हे करू, कारण आपल्याला माहिती आहे की शेवटी सगळी भांडणं, वाद विवाद हे चालानच्या दरम्यान खूप होतात. म्हणजे मेरे को पहचानता नहीं क्या असे सांगणारे लोक आहेत आणि तू किसके औलाद आहे म्हणणारे लोक आहेत. त्याच्यामुळे या संदर्भात जर बॉडी कॅमेरा असला तर या सगळ्या गोष्टी मिनिमाइज होतील आणि भविष्यातही काही लिटिगेशन झाले तर त्यात आपल्याला सोपं पडेल आणि म्हणून टप्प्याटप्प्यानं बॉडी वॉर्न कॅमेरा हा आणण्याचा देखील शासनाचा विचार आहे.
चलान लोकांना मुळातच कुठली फाईन भरायची नसते ही एक मानसिकता आहे, त्याला आपल्याला टॅकल करावं लागेल आणि त्यासाठी एक पर्टिक्युलर लिमिट पाच हजाराच्या वर तुमची रक्कम झाली असेल तर त्यांना पेट्रोलच द्यायचं नाही, अशी काही सिस्टीम आपल्याला उभी करता येईल का?
अशी सिस्टीम चीनमध्ये डेव्हलप करणं सोपी आहे.
ती भारतामध्ये डेव्हलप करणं कठीण आहे, ते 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 कठीण आहे. मुळात आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की परिवहनचे कायदे हे केंद्राचे कायदे आहेत आणि त्या केंद्राच्या कायद्याच्या आधारावर त्यातले, म्हणूनच मी म्हटलं की आता मध्यंतरीच्या काळामध्ये पहिल्यांदा आपल्या देशामध्ये लायसन्स सस्पेंड करणं वगैरे या तरतुदी आल्या, नाहीतर आपल्याकडे या तरतुदीच नव्हत्या. आणि आपल्याकडे काय आहे की लायसन्स एखादा सस्पेंड झाला त्याला काही वाटतही नाही की ठीक आहे, कोण विचारतंय लायसन्सला. तर या संदर्भात थोडं एन्फोर्समेंट आपल्याला वाढवावं लागेल. काही नवीन पद्धतीचा विचार की ज्यातनं काही ना काही हार्डशिप आली पाहिजे. जर चलान भरलं नाही तर काही ना काही हार्डशिप आली पाहिजे, जरूर याचा विचार आम्ही करू.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.